नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मग बघताय की नाही मराठी बिग बॉस? आम्ही तर नाही पाहत, पण जरा काल काय मजा झाली बिग बॉसमध्ये ती हिला सांगतो ना आता. हे ऐकलं का?
काय हो?
मग काय चाललंय तुझं?
काय नाही, स्वयंपाक.
मी काय म्हणतो, अरे ते बिग बॉसमध्ये काय झालं काल कळलं का नाही तुला?
हा. आता बिग बॉस मध्ये काय झालं कळायला पाहिलं तर पाहिजे. मी पाहायचं सोडून दिलं नाही का, तुम्हाला माहिती नाही का?
अरे हा हा आपण पाहत नाही.
हा.
अगं मी पण नाही पाहत, पण मी ते मोबाईलवर शॉर्ट व्हिडिओ येतात ना त्यांचे, त्यांच्या ॲप, त्यांचं काहीतरी चॅनल आहे कलर्स मराठी, त्याच्यावर येतात ते व्हिडिओ, त्याच्यात पाहिलं मी.
हा. हम्म.
अरे अरबाजची त्यांची पूर्ण टीम नॉमिनेट झाली.
हा,
हो, पूर्ण टीम नॉमिनेट झाली. आणि तुला एकंदरीत काय वाटतं बरं, कोण घराच्या बाहेर जाईन यावेळेस?
यावेळेस आता त्यांची पूर्ण टीम नॉमिनेट झाली म्हणल्यावर अं, निकी नाही तर अरबाजच जाईल.
हा, निक्की आणि अरबाज म्हणजे कशावरून? ब त्यांच्या टीममध्ये बाकीचे बी सदस्य आहे ना.
अहो, मग त्यांच्या टीम मध्ये बाकीचे सदस्य आहे. आता वर्षाताई आहे, त्याच्यानंतर सूरज आहे. सूरजचा तर काही विषयच नाही.
सूरजचा तर विषयच नाही, आता पासष्ट टक्के वोटिंग तर सगळ्यात जास्त सूरजला आहे.
आणि सूरजलाच आहे. आणि जान्हवीचं झालं तर जान्हवी पण अशी जरा परीपैकी खेळते, त्याच्यामुळे तिचा पण काही विषय नाही.
आणि ती सेफ आहे सध्या थोडी, म्हणजे आता म्हणजे जान्हवीचा विषय होता, पण सध्या आता निक्कीला महाराष्ट्रातून एवढं हेट येत आहे, त्याच्यामुळं मग जान्हवी तर सेफ होणार आहे शंभर टक्के, याच्यात काहीच विषय नाही.
हा हा.
पण जर
हा, आणि वर्षाताईंचं पण जसं पहिल्यापासून वागणं होतं तसं त्यांचं शेवटपर्यंत अजूनपर्यंत तर तसंच आहे.
मला तर वाटतंय हो यंदा निक्कीचा किंवा अरबाजचा नंबर लागू शकतो, पण हे आपल्यानुसार झालं, वोटिंगनुसार.
नंबर लागू शकतोय.
आता बिग बॉसचं काय म्हणणं आहे त्याच्यावर आहे ना शेवटी. बिग बॉस त्याच्या मनाने तो काय करेल काय नाही त्याचा नेम आहे का.
ते सांगच नाही शकत.
कारण आता जर खरंच की स्क्रिप्टेड नसेल ना हा शो, तर यंदा ह्या दोघातून एकाचाच नंबर लागू शकतो.
एक तरी कोणीतरी ह्या आठवड्यात जाणार.
म्हणजे विषय असा आहे का सध्या आत्ताची जी वोटिंग आहे, मी आता सध्या चेक केलं मोबाईलवर, आत्ताची सगळ्यात जास्त वोटिंग सूरज चव्हाणला आहे. सूरज चव्हाणला म्हणजे गोलीगत वोटिंग आहे, पासष्ट टक्केच्या पुढं वोटिंग सूरज चव्हाण.
बुक्की तर टेंगुळे आता.
हम्म, त्याला म्हणजे एक नंबरला सध्या राज्य करतोय आता सध्याला सूरज चव्हाण वोटिंगमध्ये.
सूरजचा.
दोन नंबरला जान्हवी किल्लेकर आहे आणि तीन नंबरला वर्षा उसगावकर आहे, चार नंबरला निक्की आहे आणि पाच नंबरला अरबाज. मग जनतानुसार जर वोटिंग जनताच्या नुसार जर हे खरं डिसिजन घेत असेल तर मग सध्या आता पाच नंबरला अरबाज आहे, चार नंबरला निक्की.
मारबाज किंवा
तर या दोघांमध्ये
निक्की तर मला नाही वाटत लगेच जाईल म्हणून, पण
नाही आता नम ते तर बिग बॉसच्या हातात आहे शेवटी. आता ती बिग बॉसचा सगळा टी आर पी तिच्यावर आहे, त्याच्यामुळं बिग बॉस
ते ह्या आठवड्यात पण परत आहे ना नॉमिनेशन बंद करणार बघा तुम्ही.
काहीतरी उद्योग करतील ते आणि या दोघांना सेव्ह करून ठेवतील.
सेव्ह करणार आहेत ते.
बरोबर आहे.
कारण मागच्या वेळेस पण दोन वेळेस असंच झालेलं होतं, त्यावेळेस पण नॉमिनेशन बंद झालेले होते दोन वेळेस.
हम्म. एकंदरीत मला तरी वाटतंय बुवा यंदा अरबाजचा नंबर लागू शकतो असं मला वाटतंय. पण आता शेवटी त्यांच्या हातात आहे.
ते सगळं आपल्या आपल्या बोलण्यावर नाहीये ना, आपण काय बसून.
हम्म आता जर आत्ताच्या कंडिशनला निकीला एकही पॉझिटिव्ह कमेंट नाही आहे, पूर्ण निगेटिव्ह कमेंट आहे सगळ्या निकीला. मी त्यांच्या चॅनलला त्यांच्या पेजला जाऊन पाहतोय आणि वाचतोय ना कमेंट, तर पूर्ण पॉझिटिव्ह कमेंट. मग ह्याच्यावरून ओळखायचं का सध्या वोटिंग सूरज चव्हाण आणि जान्हवी किल्लेकर सध्या टॉपमध्ये आहे आत्ता सध्याला.
आणि सूरज चव्हाणला पहिले गेम कळत नव्हता, आता तो इतका सुंदर गेम खेळतोय ना.
त्यातल्या त्यात मी ते मा ते पाहिलं मी मोबाईलवर तो शॉर्ट व्हिडिओ पाहिला त्यांचा, तो टीम नॉमिनेट व्हायच्या आधी ते कसं खेळलेत, काय खेळली टीम आपली धनंजय पवारची टीम काय खेळली,
लय सुंदर खेळ. पॅडी दादा पण लय भारी खेळतात ते आता.
धनंजय पवार झाली छान खेळली डी पी दादा, त्याच्यानंतर संग्राम दादा बी छान खेळले आणि अभिजित अभिजिताचे अभिजित मस्त खेळतो, शांत डोक्याने खेळतो तो एकदम, आणि अंकिता पण छान खेळलेली आहे. म्हणजे आता आपल्याला म्हणजे बा महाराष्ट्राच्या मनाजोगं होऊ शकतं या आठवड्यात काहीतरी.
होऊ शकतंय. मग आता काय बघावं लागेल मग, आता बघावं तर लागणारच या आठवड्यात मग.
नॉमिनेशनच्या टायमाला तेवढा एपिसोड पाहावा लागेल आपल्याला नॉमिनेशन आहे की नाही, तेवढा एपिसोड पाहू आपण नॉमिनेशनचा कसं काय झालं काय झालं काय.
हा,
मग त्यातल्या त्यात रितेश दादाला बी सध्या लय निगेटिव्ह कमेंट येत आहे. आता रितेश दादाची काय चूक आहे त्याच्यात?
हे बघा, त्यांची पण चुकी नाहीये बरं का, कारण आता ते पण शो चालवणार आहे, त्यांना पण
शेव चालवण्याचा विषय नाही आहे, ते त्या ते फक्त त्या बिग बॉसचा एक चेहरा बनलेले आहे. शेवटी कामगार आता सध्याला ती तिथं कामगार आहे. शेवटी मालक जो सांगाल त्याला त्यांना ते ऐकायचंच.
म्हणजे वरून हा
आता मी एखाद्या ठिकाणी कामाला असलो, मला मालक म्हणला असं नाही असं करायचंय, मला ते करणं करणं, त्या हिशोबाने रितेश दादाला आता ते करणंही करणं आहे.
ऐकायचं तर करण्याचं
त्याच्यामुळं तो फक्त एक बिग बॉसचा चेहरा बनलेला आहे.
त्याच्यानुसार त्यांना लोक जे वाईट कमी
आणि होस्ट एक नंबर करतोय दादा सूरज रितेश दादा एक नंबर होस्ट करतोय शो, म्हणजे बेस्ट आवडतं बोलणं फिरणं, पर्सनॅलिटी भारी आहे एकदम. काय वाटतं ए चिमू?
मग ते एकदम मराठी माणसासारखाच तो शो चालवतात ते. पण आता त्यांना जे स्क्रिप्ट बोलायला सांगतात ते तेच बोलणार ना, त्यांच्या मनाचं केलं तर त्यांना ते पोस्ट करणारच नाहीत ना.
हो भूमी एकदा निकीची हे करून दाखव बरं. बाई तू म्हण ना, कशी म्हणती तू म्हण बाई.
मोठे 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 बाई बाई काय प्रकार
<laughs> बुक्की टेंगुल तू म्हण बुक्की टेंगुल. हा हॅलो हॅलो आहे तिथं.
अरे वा.
ही आमची भक्ती बरं का, हिला पण तो शो लय आवडत होता, पण आम्ही सध्या आता पाहत नाही, त्याच्यामुळे तिला बी पाहून देत नाही आम्ही. आणि तिला सुर तुला कोण आवडतं का त्या शो मध्ये खरंच?
सूरज चव्हाण,
सूरज चव्हाण का बरं?
कारण की त्याचे डायलॉग लय छान असते.
<laughs> काय काय म्हणतो तो?
काय काय डायलॉग असते त्यांचे?
बुक्की टिंगू झापूक झुपूक गोली ग धोका.
अरे बापरे. आ, ते त्या जास्त आम्ही पाहून देत नाही तर शो लहान आहे त्याच्यामुळं, पण आम्ही आम्ही बी पाहत नाही आता त्याच्यामुळं. पण आता एक आमचं एक मत आम्ही व्यक्त केलंय, तुमचं मत सांगा आहे की नाही, का यावेळेस कोण जाईल बा घराच्या बाहेर? खरंच जनताच्या मनावर जर असेल त्यांची वोटिंग जनताच्या हिशोबाने जर असेल तर या दोघांचा नंबर लागू शकतो.
निकी.
शेवटी बिग बॉसच्या हातात आहे कोणाला काढायचं कोणाला नाही, आहे की नाही?
मग काय.
आपण सांगण्यात काय मजा आहे. ठीक आहे, आमचं मत सांगितलं, तुम्ही नक्की सांगा तुमचं मत, का कोण घराबाहेर जाईल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.